नमस्कार. उद्या दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार बुधवार, या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सदर यात्रा अण्णाभाऊ साठे चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणपर्यंत भव्य रॅलीने जाणार आहे व त्याचा समारोप जाहीर सभेने छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी होणार आहे. तरी मी सर्व उदगीर उदगीर तालुका ग्रामीण व तसेच जळकोट तालुक्यातील सर्व नागरिक बंधू भगिनी, प्रमुख कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या कार्यक्रमामध्ये आवर्जून महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय खासदार सुप्रिया ताई, आदरणीय खासदार अमोल कोल्हे, आदरणीय महबूब शेख युवा नेते, असंख्य महाराष्ट्रातील विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत व त्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांची उपस्थिती अग्रगण्य आहे. मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद.